होता काय दोष तुझा, होता सर्व दोष माझा. मज नवजीवन देण्यासाठी, मज नवजीवन देण्यासाठी येशू तू रक्त सांडले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. यशया संदेष्टाच्या पुस्तकात 53व्या अध्यायातील दुसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, कारण तो त्यास पुढे रोप्यासारखा, वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला. त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती. त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. होय, वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्ताचा भयंकर शारीरिक व मानसिक छळ करण्यात आला होता. रोमी शिपायांच्या क्रूर व हिंसक शिक्षेने त्याचा देह भयंकर जखमी व रक्तबंबाळ होऊन गेला होता. त्यामुळे तो विरूप दिसत होता. परंतु केवळ ती क्रूरता व हिंसकताच त्याच्या विरूप दिसण्याची कारण नव्हती. त्याच्या विरूप होण्याचे प्रमुख कारण होते तमाम मनुष्य जातीचे पाप. मुळात निष्कपट व निरपराध असलेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर अखिल मानवजातीचे पाप लादले गेले होते. परमेश्वराच्या दृष्टीने पाप ही अत्यंत घृणास्पद व तिरस्करणीय बाब आहे. त्या पापाच्या राशीखाली ख्रिस्ताचे सौंदर्य झाकून गेले होते. त्यामुळे तो इतका विरूप दिसत होता की यशया लिहितो, त्याचे स्वरूप मानवजातीच्या रूपासारखे राहिले नव्हते. पापाच्या ओझ्याने दबलेला ख्रिस्त त्याला क्षणभरही न सोडणाऱ्या परमेश्वर पित्याला वधस्तंभावरून आर्त आरोळी मारीत म्हणाला, माझ्या देवा, माझ्या देवा, माझा त्याग का केलास? पापाचा परिणाम किती भयंकर आहे पहा. ख्रिस्ताने मानवाचे पाप स्वतःवर घेतले. तो इतका विरूप दिसू लागला की पित्यालाही त्याच्याकडे पाहावले नाही. मुळात देव इतका पवित्र आहे की त्याला दुष्टपणा अथवा पापाकडे नजर लावत नाही. म्हणूनच मानवाचे पाप वाहताना विरूप झालेल्या ख्रिस्तापासून पित्याने आपले मुख फिरवून घेतले. आमच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून ख्रिस्ताने सर्व पाप व त्यामुळे ओढवणारी कुरूपता स्वीकारली. तो मरण पावला हे जितके सत्य आहे तितकेच सत्य आहे की तो मरणातून पुन्हा जिवंत झाला. याच सत्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला पाप क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. मात्र त्याच्यावर विश्वास न ठेवणारा स्वतः पापाच्या ओझ्याखाली कायम राहतो. त्यामुळे परमेश्वर पिताही त्यावरून आपली नजर वळवून घेईल. त्याला पापाची शिक्षा अर्थात नरकदंडास सामोरे जावे लागेल. ज्याने आपल्यासाठी आपले सौंदर्य गमावले व प्राण त्यागिला, त्याला तुम्ही आपले अंतःकरण नाही का देणार? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो.
वेदना तुझ्या पाहुनी आलेच कंठ भरुनी.